याच गावचा पवार पैलवान हात वरतीकर, शिवाजीनगरचं पोरग. आणि जयपाल गोसावी बाळा हात वरतीकर सांगलीचा आहे. हलवून भरलेल्या गव्हाच्या पोत्यागत आहे, गच्च गच्च. अल्ताफ पटेल कडेगाव आतून परत जायचं आहे. अजितदादा मोहिते आतून परत चला. वस्ताद काय निर्णय घेतला? विजेती का? संपलेल्या कुस्तीमध्ये माळी बाळा हात वरती कर पराभूत. आधीचे पंच विश्रांती घ्या. नवीन पंच म्हणून बाबूराव चव्हाण विहापूर, अल्ताफ मुलानी तोंडोली, धनाजी भाग्यवंत गोरेगाव आणि अजित मोहिते तोंडोली, बरोबर का? आणि रफिक मुल्ला कडेगाव. आणि या समयाला क्रांती कुंडाला ज्याने अनेक अनगड हिऱ्यांना पैलू पाडलं असे सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य क्रांती कुंडलचे वस्ताद सुनील मोहिते उर्फ लाला भावातून परत जायचं आहे. शिवाजी कदम मसुचीवाडे आपण यातून परत चला. कुस्ती बापरे, शाबास माझ्या वाघा. वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीच का? कुस्ती लागते वस्ताद, ऐकताय का?